खऱ्या अर्थाने या ठिकाणी सन्माननीय पाटील साहेब आणि कॅबिनेट यांनी छत्रपतींना पुष्पहार अर्पण केलेला आहे. आणि आज या ऐतिहासिक क्षणासाठी मराठ्यांचे संघर्ष योद्धे मनोजदादा जरांगे पाटील साहेब आणि महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथ शिंदे साहेब या दोघांनी शपथ घेतली होती, मराठा समाजाला न्याय मिळाल्याशिवाय शांत बसणार नाही, आणि ती शपथ पूर्ण होत आहे. जोरदार टाळ्यांनी आपण त्यांचं स्वागत करायचं. या दोन्ही योद्ध्यांनी दोन्ही मराठ्यांचे नेते क्रांतिकारक आहेत आणि या क्रांतिकारक नेत्यांनी जो निर्णय घेतला ते दोघांचे शब्द आज सत्यात उतरत आहेत. या ठिकाणी महाराष्ट्राचे आराध्य दैवत शिवछत्रपतींना पुष्पहार अर्पण करून मराठ्यांचा संघर्ष योद्धे मनोज जरांगे पाटील साहेब आणि महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथ शिंदे साहेब, खऱ्या अर्थाने या दोघांनी मराठ्यांसाठी हा सुवर्ण क्षण आणलेला आहे आणि हा सुवर्ण क्षण या ठिकाणी आज सन्मानार्थ आतिषबाजी होत आहे. मराठ्यांसाठी हा सुवर्ण क्षण आहे, मराठ्यांसाठी हा ऐतिहासिक क्षण आहे आणि या ऐतिहासिक क्षणाचे ज्या दोघांनी शपथ घेऊन हा ऐतिहासिक क्षण आणला ते महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आणि मराठ्यांचा संघर्ष योद्धे मनोज जरांगे पाटील साहेब यांच्यामुळे हा क्षण दिसत आहे. हा ऐतिहासिक क्षण आज संपूर्ण महाराष्ट्र अनुभवत आहे. स्टेज खाली करायचे, स्टेजवरची अतिरिक्त गर्दी खाली करायचे. मी तुम्हाला सर्वांना विनंती करतो, आपण सगळ्यांनी हॅलो, स्टेजवरची गर्दी खाली करा. छत्रपती शिवराय या ठिकाणी या अश्वारूढ पुतळ्याचं वंदन करत आहेत. या ठिकाणी सन्माननीय मुख्यमंत्री आणि मनोजदादा जरांगे पाटील साहेब यांचं आगमन झालेलं आहे. या ठिकाणी महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथ शिंदे साहेब आणि मराठ्यांचे संघर्ष होते मनोजदादा जरांगे पाटील साहेब यांचं स्वागत होत आहे. जोरदार टाळ्याने आपण स्वागत करायचे. छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. स्टेजवरची गर्दी खाली करा. या ठिकाणी मनोजदादा जरांगे पाटील साहेब यांचं आगमन झालेलं आहे. सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आणि मनोजदादा जरांगे पाटील साहेब मराठ्यांचे ज्या दोन्ही हा सुवर्णक्षण आपण या ठिकाणी अनुभवत आहोत. मराठ्यांचे संघर्ष होते मनोजदादा जरांगे पाटील साहेब आणि महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथ शिंदे साहेब यांच्या आज सुवर्ण क्षण आहे, या ऐतिहासिक क्षण आहे. मी या ठिकाणी आणि हा खरा ऐतिहासिक क्षण आहे आणि ज्यांनी शपथ घेतली होती की मराठ्यांचा आरक्षण दिल्याशिवाय शांत बसणार नाहीये असे महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री आणि मराठ्यांचे संघर्ष येते सन्माननीय मनोज जरांगे दादा पाटील हा ऐतिहासिक क्षणाचे खरे साक्षीदार आहोत. मी सकल मराठा समाज नवी मुंबईच्या वतीनं या ठिकाणी सकल मराठा समाज नवी मुंबईच्या वतीनं या दोन्ही क्रांतिकारक योद्ध्यांचे सन्मान करत आहोत. या ठिकाणी सकल मराठा समाज नवी मुंबईच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी, जय भवानी. मी या ठिकाणी मनोज दादा यांचं कालच्यापासून उपोषण चालू आहे आणि आज हा सुवर्ण क्षण आहे. मनोज दादा जरांगे पाटील साहेब यांनी हा ऐतिहासिक क्षण खेचून आणलेला आहे.
आणि आपण ज्या आपल्या मागण्या होत्या त्यांचं मागणी पत्र हे या ठिकाणी सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब मनोज दादा जरांगे पाटील साहेब यांना देत आहेत. हा खरा सुवर्ण क्षण आहे. खऱ्या अर्थाने या दोन्ही मराठ्यांच्या नेत्यांनी शपथ घेतली होती, मराठ्यांना न्याय मिळवून देणारच, आणि आज तो शपथ पूर्ण झालेले. सर्वांनी जोरदार टाळ्यांनी या मराठ्यांच्या क्रांतिकारक दोन नेत्यांचं या ठिकाणी या ठिकाणी मी सन्माननीय मुख्यमंत्री महोदयांना विनंती करतो, आपण मनोज दादा यांचं उपोषण सोडायचंय, त्यांना सरबत ज्यूस देऊन या ठिकाणी ऑरेंज ज्यूस देऊन महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथ शिंदे साहेब हे मनोज दादा जरांगे पाटील यांचं उपोषण सोडत आहे. स्टेजची गर्दी खाली करा. या ठिकाणी गर्दी खूप आहे. सहकार्य. या ठिकाणी एक ऐतिहासिक क्षण आहे आणि त्या ऐतिहासिक क्षणाचा या ठिकाणी सुरुवात होत आहे. जरांगे दादा यांचा या दोन्ही नेत्यांनी मराठ्यांना आरक्षण देणार हा शब्द खरा करून दाखवलाय. जोरदार टाळ्याने आपण स्वागत करायचं. छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. भवानी जय भवानी. मी मुख्यमंत्री महोदयांना आणि सर मनोजदादांना विनंती करतो, आपण आसनस्थ व्हायचे आणि स्टेजची गर्दी कमी करायची. मग या जागे पोलिसांना सहकार्य करायचे, इथं गर्दी होऊ शकते. आपण गर्दी गर्दी कमी करायची, गर्दी कमी करायची. मी मनोजदादांना विनंती करतो, आपण जरा या ठिकाणी आपले नेते मनोजदादा या आदेश देतील, त्या आदेशाचं आपण सगळ्यांनी पालन करायचे आणि आपण मनोजदादांना विनंती करतो, आपण जे आदेश देतील ते आपण पाळायचे. पाठीमागे ज्या सगळ्या त्यांना विनंती, आपण पाठीमागं व्हा, सगळ्यांना विनंती आहे. मनोजदादा आपल्या या सगळ्यांना आवाहन करतील.
हा? तुम्हाला तुम्हाला इकडे बघ चाल. तुम्हाला काल काय सांगितलं होतं? शांततेत राहायचं, तुमच्या जीवावर बोलितो म्हणून. माझं नाव खाली करायचं का तुम्हाला? मी तुमच्या जीवावर बोलवतो म्हणलं होतं, नाही तर मला स्पष्ट सांगा बोलायचं का नाही. आता बोलवलंय, मान खाली नाही झाली पाहिजे. त्यांना जाताना सगळ्यांनी मनावर रस्ता करायचा. मला नका देऊ, मला देत नाही तुम्ही जाणताय. पाहुणा आल्याला, पाहुणा म्हणून आल्याला पाहुणा सुरक्षित गेला पाहिजे, ही मराठ्यांची जबाबदारी. त्याच्यामुळे तुम्ही रस्ता मोकळा करायचा आहे जाताना. जेवढे शक्य आहे तेवढे इकडच्या बाजूने या आणि शक्य आहे तेवढे इकडच्या बाजूने. मी तुम्हाला एकदा सांगितलं की काम करायचं एका मिनिटात. हा, आणि तुम्ही ते ज्यावेळेस जाणार आहे त्यावेळेस जर तुम्हाला इकडून जागा नसली तर पटापट त्यांच्यासाठी फक्त रस्ता मोकळा करायचा. ढाकला ढाकले अजिबात करायचं नाही. बसा खाली, मग बसा खाली, जागेवर बसा. अजिबात उभा राहायचं नाही एका सुद्धा. बसा खाली. एक बी उभा नाही दिसला पाहिजे मला इथला. खाली बसा, खाली बसा. एकाने उभा राहायचं नाही. जेसीबी मागा नाही घेता येणार का? नाही नाही, जेसीबी तोंड जर खाली केलं तर खाली पोर आहे, त्याच्यामुळे करता नाही येणार. सगळे खाली बसा इथले. ते हे पूर्ण खाली बसा, तुम्ही मागच्या लोकांना दिसत नाही. गोंधळ निर्माण करू नका. खाली बसा इथले. मागचे तुमचे भाऊ नाहीत का? मग बसा खाली. इकडचे बस खाली, चल बसा सगळे. हे कोपरा बसवा सगळा. हॅलो, हा ते सगळं मोकळा जाता येईल. आता बसून त्याला बसा ना सगळा. ए बसा खाली, इकडचे सगळे खाली बसा. ए पोरा त्यांना सांगा खाली बसा, बसा खाली. असं करता येत नाही. मी सांगतो मला, मी तिकडे इकडे भाषण करायला काय करता इकडचे फक्त आपले उभा राहू नका कोणी. तुम्ही बसा तिकडे, कोणी तिकडे उभा राहू नका.
खाली बसा, खाली बसा.
परत काय तुम्ही जागा करा, मागच्या मागचे उभा राहा त्यांनी. पटापट बसा इकडचे, बसा खाली जेवढी जागा मिळेल ते. दोन पायावर बसा, दोन पायावर बसा, दोन.
Hello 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 hello
बसा खाली, बसा तुम्ही खाली लवकर. उशीर झालाय आपल्याला, लांब जायचंय, प्रवास जवळचा नाही आपल्याला, त्यामुळे पटदेशी खाली बसा, बसा.
hello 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 hello. मी मनोज दादाला विनंती करतो, मी ठिकाणी मनोज दादा यांचा भगवा शाल देऊन सन्मान होते. मी मनोज दादांना विनंती करतो, या ठिकाणी छत्रपतींची ज्यांनी शपथ सार्थ केली यांनी या ठिकाणी मनोज दादांना मी विनंती करतो, आपण मुख्यमंत्र्यांचा शा- शाल द्या, शाल.